Hallelujah. Praise the Lord. God is good and all the time. येशू चांगला आहे, येशू चांगला आहे, येशू आमच्यामध्ये आहे, येशू आमच्यामध्ये आहे. आज मनुष्याच्या जीवनातून मग तो विश्वासणारा असो किंवा नसो, कुठल्याही वयातला व्यक्ती असो, कुठल्याही वयोगटातला व्यक्ती असो, आज आम्ही कुठेही जाऊ, आम्ही कुठं मार्केटमध्ये जाऊ, ट्रॅफिकमध्ये जाऊ, हॉस्पिटलमध्ये जाऊ, कुठल्या समारंभात जाऊ, आम्हाला लोकांच्या जीवनामध्ये सध्या एक गोष्ट दिसून येत नाही आणि ते म्हणजे धीर. प्रत्येक गोष्टीसाठी मनुष्य आज घाई करत आहे आणि जो घाई करत आहे याचाच अर्थ त्याच्यामधला धीर हा राहिलेला नाही. प्रत्येकाला लगेच काहीतरी पाहिजे, लगेच माझ्या मनासारखं झालं पाहिजे, लगेच सगळ्या गोष्टी माझ्या मनाप्रमाणे घडलं पाहिजे. आणि आज त्याच्यामुळं कुठंतरी एक मोठी संख्या आज या घाई गोंधळामध्ये हायवेवरती एक पाटी लिहिलेली असती, अति घाई संकटात जाई. ही पाटी आम्हाला एक संदेश देते बायबलच्या आधारावरती. याचा अर्थ त्या पाटीचा विरुद्ध दिशा ही सांगत आहे, जर तू धीराने जर चालशील तर तू संकटात नाही, तर तू सुरक्षित जाशील. आमेन. आज अनेक लोकांचं विवाहाचं निर्णय घेण्यासाठी धीर धरला नाही, काय बिझनेस करण्यासाठी धीर धरला नाही, नोकरीसाठी धीर धरला नाही, शिक्षणासाठी धीर धरला नाही. त्याच्यामुळं त्यांना पुन्हा त्या जागेवरती येऊन एक नवीन सुरुवात करावी लागत आहे. त्याचं कारण आहे पेशन्स, सहनशीलता, धीरज. धीर नसल्यामुळं अनेक ठिकाणामध्ये त्यांची फसगत झालेली आहे. आणि येशू ख्रिस्ताने आम्हाला एक आज्ञा दिलेली आहे. योहान सोळा तेहतीस मध्ये प्रभू येशू ख्रिस्त स्पष्टपणे सांगतो, जगात तुम्हाला क्लेश होतील. जोपर्यंत तुमच्या श्वासात श्वास आहे, तुम्ही या भूतलावरती जिवंत आहे, एका उच्च दर्जाच्या महलमध्ये राहणारा व्यक्ती असो, मिडल क्लासचा असो किंवा साधारण वस्तीमध्ये राहणारा लोअर क्लासचा व्यक्ती असो, शिक्षित असो किंवा अशिक्षित असो, पॉश एरियामध्ये राहणारा असो, साधारण एरियामध्ये राहणारा असो, त्या व्यक्तीला येशूवर विश्वास ठेवल्यामुळं त्याला क्लेश भोगावे लागतात. आज कदाचित तुमच्या कामावरती क्लेश आहेत, जॉबमध्ये क्लेश आहेत, बिझनेसमध्ये क्लेश आहेत, कुटुंबामध्ये क्लेश आहेत. याचा अर्थ येशू ख्रिस्ताने आम्हाला स्पष्ट सांगितले, जगात तुम्हाला क्लेश होतील, परंतु धीर धरा, मी जगाला जिंकलेला आहे. आमेन. आणि त्याची इच्छा आहे की आम्ही धीर धरावा. क्लेश होणार. आज लोकांकडून चुकीचं शिक्षण येतंय, निरनिराळ्या भविष्यवाण्या दिल्या जात आहेत, लोकांच्या कानाला गोड गोड वाटावं हेच बोललं जात आहे. मला सांगू द्या, येशू ख्रिस्त स्पष्ट बोलला, जो कोणी माझ्या मागे येऊ पाहतो त्यांनी प्रतिदिवशी आत्मनिग्रह करून आपला वधस्तंभ उचलून घेऊन मला अनुसरावे.
त्यालाच माझा शिष्य होता येईल. वधस्तंभ काय सांगतो? धीर. आणि त्याविषयी इब्रीकरांस पत्र याचा बारावा अध्याय आणि वचन दोन, आपण आपल्या विश्वासाचा उत्पादक पूर्ण करणारा येशू, जो आनंद त्याच्या पुढे होता, लज्जा तुच्छ मानली. इतकी लज्जा तुच्छ मानली, तुम्हाला काय सांगू की त्याच्या तोंडावरती आठशे पेक्षा अधिक सैनिक थुकत होते, आठशे पेक्षा अधिक सैनिक त्याची दाढी उपटत होते, आठशे पेक्षा अधिक सैनिक त्याला आळीपाळीने एक एक फाईट मारत होते. पिलाताने ज्यांनी येशूला शिक्षा सुनावली, त्याने इस्रायली भाषेमध्ये, इब्री भाषेमध्ये एक पुस्तक आहे त्याला तलमूद म्हणतात. त्या तलमूदमध्ये त्यांनी काही वाक्य लिहिलेले आहेत आणि ते वाक्य हे सांगतात की येशू ख्रिस्त गेत्शेमनी बागेतून ज्या पकडण्यात आला आणि जिथं त्याला ठेवण्यात आलं होतं, रोमन हट्टेकट्टे आठशे सैनिकांमध्ये तो होता, आठशे पेक्षा अधिक. त्याची दाढी उपटण्यात आली, त्याला एका मागे एक, एक फाईट मारण्यात येत होती, एक बुक्की मारण्यात येत होती, त्याच्यानंतर त्याच्या तोंडावर थुंकण्यात येत होतं. हे त्यांनी ती लज्जा त्यांनी तुच्छ मानली, त्याच्यावरती विनोद करण्यात आले, त्याला हेरोदाच्या राजवाड्यात नेण्यात आलं, तिथं त्याला राजा म्हणून त्याची थट्टा उडवण्यात आली आणि मग त्याच्या डोक्यात काट्यांचं मुकुट गुंफून त्याला वधस्तंभ देऊन, पण बायबल सांगतं त्यांनी लज्जा तुच्छ मानून वधस्तंभ सहन केला. सहन केला म्हणजे धीराने सहन केला ना. तो देव आहे, त्यांनी नुसती चुटकी वाजवली असती तर मिखाएल सगळं सैन्य घेऊन रोमन सरकारमध्ये उतरून सर्व विध्वंस केला असता. त्याच्या पुढं जो आनंद होता त्या आनंदासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने थुंकी सहन केली, शिवीगाळ सहन केली, दाढी उपटण्यात ते सहन केलं, काट्यांचा मुकुट सहन केला, हातात खिळे पायात खिळे, ते मरण सहन केलं धीराने. का? त्याच्या पुढं तो आनंद होता की माझ्या बलिदानाने सर्वजण पित्याच्या राज्यात येणार आहे. Hallelujah, praise the Lord. गॅब्रिएलने येऊन दूतांना सांगितलं जगासाठी मोठा आनंद, निश्चित त्याच्या जन्माद्वारे जगासाठी मोठा आनंद काय होता की मुक्तिदाता आला आहे. येशू म्हणजेच मुक्तिदाता. येशू या नावाचाच अर्थ आहे मुक्तिदाता. पण येशूकडं एक पुढचा आनंद होता, त्या आनंदासाठी त्याला त्रास, वेदना आणि मरण धीराने सोसावं लागलं.
त्यांनी माघार नाही घेतली. गेत्शेमाने बागेत तो निश्चित त्याचा घाम रक्तावाणी पडत होता आणि पित्याला म्हटला, होत असेल तर हा प्याला माझ्यापासून टळू दे. कोणता प्याला? सर्व जगाच्या पापाचा प्याला तो वधस्तंभावरती पिणार होता. परंतु तो लगेच म्हणतो, पित्या माझ्या इच्छेप्रमाणे नाही तर तुझ्या इच्छेप्रमाणे. मनुष्य स्वरूपाने कधी कधी आम्ही माघार घेण्याचे विचार येतील, पण लगेच धीराने पुढे या म्हणा, पित्या माझ्या इच्छेप्रमाणे नाही तुझ्या इच्छेप्रमाणे. आणि पित्याच्या इच्छेप्रमाणे तुम्ही धीराने कार्य करता त्यावेळेला बायबल सांगतं की त्यांनी वधस्तंभ सहन केला आणि पित्याच्या उजवीकडे जाऊन बसला. Hallelujah, praise the Lord. काही मंडळीची साक्ष आम्हाला थोडंसं पाहायचं आहे. प्रगटीकरण याचा तिसरा अध्याय आणि वचन दहा. धीराविषयीचं माझं वचन, वास्तविक हे पत्र ज्या सात मंडळ्या आहे त्या सात मंडळ्यांपैकी हे पत्र फिलेदेल्फिया नावाच्या मंडळीला लिहिलंय. आणि फिलेदेल्फियाची मंडळी मी तुम्हाला यातून शिक्षण दिलेलं आहे बायबल स्टडीमध्ये. सात विजय, ज्यांना कोणाला अभ्यास करायचा असेल तर युट्यूबवर जावा, तुम्हाला सात विजय म्हणून एक टॉपिक आहे, त्याच्यामध्ये मी सर्व मंडळ्यांविषयी आणि आज त्या मंडळ्या कुठे आहेत, आजची परिस्थिती काय आहे, या सगळ्या गोष्टीविषयी मी शिक्षण दिलेलं आहे. फिलेदेल्फिया आणि लावदिकिया या दोन मंडळ्या जगात चालू आहेत. लावदिकियाची मंडळी आपल्याला धनवान समजत आहे, आपल्यासारखं कुणी समज कुणी नाही असं समजत आहे. आणि लावदिकियाच्या मंडळीला प्रभू म्हणतो की तू स्वतःला धनवान म्हणत आहे, पण माझ्या दृष्टीने तू दरिद्री आहे. आज दोन स्रोत चालू आहे, चर्च ऑफ लावदिकिया आणि चर्च ऑफ फिलेडेल्फिया. तुम्ही आणि मी चर्च ऑफ फिलेडेल्फियामध्ये असलो पाहिजे, कारण चर्च ऑफ फिलेडेल्फियाच आहे जिचं पुनरुत्थान होणार आहे आणि तिचंच रॅप्चर होणार आहे. आणि रॅप्चर विषयी त्याच मंडळीला सांगितलेलं आहे. ऐका, देवाविषयीचं माझे वचन तू राखलं आहे म्हणून पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांची परीक्षा होण्याचा जो परीक्षा प्रसंग सर्व जगावरती तो प्रसंग येणार आहे, त्यापासूनही मी तुला, तो म्हणत आहे की मी तुला कधी राखील, तू धीराविषयीचं वचन राखून ठेवशील. तुला मी राखून तेव्हाच ठेवल जेव्हा तू धीराविषयी माझं वचन राखून ठेवशील. आणि जे वचन प्रभू म्हणाला, जगात तुला क्लेश होतील पण धीर धर, मी जगाला जिंकला आहे. हालेलुया. मला सांगू द्या की जर तुम्हाला आणि मला जर प्रभू बरोबर त्याच्या राज्यात जर जायचं असेल तर त्याच्यासाठी नियम आणि अट हीच आहे, परिस्थिती काही असो, माझे फायनान्शियल प्रॉब्लेम असो, शारीरिक आजार असो, कौटुंबिक समस्या असो, शिक्षणाच्या समस्या असो, जॉबच्या समस्या असो, या सर्व परिस्थितीमध्ये मला धीर ठेवणं गरजेचं आहे. ते प्रभूचे निवडलेले आहेत. प्रभू तुमच्या जीवनात परीक्षा आणतोय ना, दुःख करू नका. तुमच्यातलं सगळं तांब पितळ, अल्युमिनियम बाजूला पडायला लागले आणि शुद्ध सोनं वेगळं व्हायला लागलेले. Hallelujah, praise the Lord. त्यामुळे दुःख करू नका. या अग्नि परीक्षेतून जात असताना देवाला तुमच्यामध्ये कार्य करायचे. आमेन, हालेलुया. जे धीराचे लोक आहेत त्यांच्याविषयी बायबल सांगतं, धीराचं वचन Church of Philadelphia, Church of Jehovah Nissi महत्वाचं नाहीये. दोन प्रकारचं ओघ आहे आज जगामध्ये. ज्या सात मंडळ्या आहे ज्याच्यापैकी आपण थुआतीरा पण पाहिली, ती कुठली मंडळी आहे हे पण मी शिकवले. पण आम्हाला दोन स्रोत चालू आहेत. एक एकदम लॅविश आणि मोठमोठ्या गोष्टी आणि सगळं झगमगाट आहे, परंतु चर्च ऑफ फिलाडेल्फिया हीच एक मंडळी आहे. जगावरती जो प्रसंग येणार आहे महासंकटाचा, महासंकटाच्या काळामध्ये जी मंडळी राहणार आहे त्यांच्यामध्ये फिलाडेल्फिया नसणार. फिलाडेल्फियाला वेगळं केलं जाईल. आणि फिलाडेल्फियाविषयी प्रगटीकरण तीन दहा सांगतं, धीराविषयीचं वचन तू राखलं म्हणून मी तुला राखून ठेवलेलं आहे. हालेलुया. आज कुठल्या परीक्षेतून जात आहे का तुम्ही? कुठल्या अडचणीतून जात आहे का? अधीर मनाचे होऊ नका, धीर सोडू नका. या सर्व परिस्थितीमध्ये टिकून राहा, कारण बायबल सांगतं जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल. आम्हाला टिकाऊ काम करायचंय. आज लोक वर्षावर काम करत आहेत, वाळूवरती घर बांधत आहेत, पण तुम्हाला आम्हाला ख्रिस्त म्हटलेल्या खडकावरती थोडंसं लेट झालं तर हरकत नाही, पण परमेश्वर बेस्ट देईल या धीराने आम्हाला पाऊल टाकायचंय. आमेन, Hallelujah, praise the Lord. आणि धीराचा जन्म हा कसा होतो ज्याविषयी आम्ही डीप मध्ये पाहिले. याकोबाचं पत्र याचा पहिला अध्याय आणि वचन एक पासून तीन पर्यंत असं बायबल सांगतं की याकोबाने बारा वंशातील पांगलेल्या देवाच्या सर्व वंशातील लोकांना पत्र लिहिताना असं म्हटलेलं आहे की नाना प्रकारच्या परीक्षांना तुम्हाला तोंड द्यावं लागत असताना त्यावेळेला तुम्ही आनंद माना. नाना प्रकारच्या परीक्षांना तोंड द्यावं लागत आहे, त्यास तुम्ही आनंद माना, कारण विश्वासाची पारख झाल्याने धीर उत्पन्न होतो. धीर असा उत्पन्न नाही होत. तुमच्या डोक्यावरती हात ठेवून तुम्हाला धीर नाही मिळणार. तुम्हाला विश्वासाची परीक्षा द्यावी लागल. जोपर्यंत तुम्ही विश्वासाची परीक्षा देत नाही तोपर्यंत तुमच्यामध्ये धीराचा जन्म होत नाही. नाना प्रकारच्या परीक्षेला तोंड द्यावत असताना तुम्ही आनंद माना, दुःख मानू नका, कुरकुर करू नका, दोषारोप करू नका, स्वतःला मनुष्याला देवाला दोष देऊ नका. तर या परीक्षेमध्ये आनंद माना, कारण विश्वासाची पारख उतरल्यावर धीर उत्पन्न होतो. आणि पुढे तो म्हणतोय धीराला आपलं कार्य करू द्या, यासाठी की तुम्ही कशातही उणे नसावे, तर तुम्हाला अखंड परिपूर्णता लाभावी. हालेलुया. धीराचा जन्म असा होतो. आणि रोमकरांस पत्र याचा पाचवा अध्याय आणि वचन तीन पासून पुढे आम्ही जर पाहिलं तर असं दिलेलं आहे, संकटाने धीर. काय म्हटलेले?
आम्ही संकटाचा अभिमान बाळगतो. काही लोक संकट आलं की इकडं तिकडं सैरावेरा पळतात. संकटाच्या परिस्थितीमध्ये अविश्वासात जातात. संकटाच्या परीक्षेमध्ये आपल्या पद्धतीने कार्य करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही देवाशी प्रामाणिक आहात, त्याच्या इच्छेप्रमाणे चालत आहात, तर येणाऱ्या संकटाचा अभिमान बाळगा. हिंदी में दिया है संकट का कलेश का घमंड. म्हणून बायबल सांगतं संकटाचा अभिमान बाळगा. काही लोक वर्षानुवर्ष देवबापा संकटातून वाचव, देवबापा संकटातून वाचव. अरे देवबापा म्हणतोय तू मोठा कधी होणार? सायकल शिकत असताना मूल ज्या पहिल्यांदा पडतं आणि त्याचे गुडघे फुटतात, त्याच्यानंतर सायकल शिकणं सोडून देतं का ते मूल? हा, त्याच्यानंतर तो सायकलवरून तो मोपेड चालवतो, मोपेडवरून बाईक चालवतो, बाईकवरून कार चालवतो. चालवतो का नाही चालवतो? त्याची उन्नती त्या क्षेत्रात होती. मग आमच्या प्रार्थना जीवनामध्ये आम्ही संकट येऊ नये म्हणून प्रार्थना करू नये. जर मी देवाच्या गौरवी आशेचा अभिमान बाळगून देवाच्या मार्गात चालत आहे, येणाऱ्या संकटाचा मला अभिमान आहे, कारण या संकटाने माझ्या जीवनात धीराचा जन्म होतो. हालेलुया. तुम्हाला धीर असं कोणी कुणाच्या भविष्यवाणीने मिळणार नाही. तुमचा धीर तुम्हाला जन्माला आणायचा आहे. त्या तुमच्या धीराला जन्माला आणण्यासाठी तुम्हाला विश्वासाची परीक्षा द्यावी लागल. येणाऱ्या सर्व नाना प्रकारच्या परीक्षांमध्ये तुम्हाला आनंद मानायचा आहे. एका बाजूने विश्वासाची पारख आणि दुसऱ्या बाजूने संकटाचा घमंड. या दोन पद्धतीने जेव्हा तुम्ही चालताना संकटाचा घमंड आणि विश्वासाची पारख एकत्र आल्यावर धीराचा जन्म होतो. आणि ज्यावेळेस तो येतो ना, मग तुम्हाला काय करायची गरज नाही. तुमचा धीर म्हणजे तुमच्या ठाई असणारा तो पवित्र आत्म्याचं चार क्रमांकावर येणारं फळ, ते काम करायला लागतं. हालेलुया. बरेच लोक अधीर झाल्यामुळं त्यांचे निर्णय चुकले. बरेच लोक अधीर झाल्यामुळं त्यांचे मार्ग चुकले. बरेच लोक अधीर झाल्यामुळं ते देवापासून दूर गेले. आम्ही पाहिले इस्रायल लोकांनी इतके चमत्कार पाहिले, पण एक वळसा त्यांना लागला, डायव्हर्शन मिळालं आणि त्या डायव्हर्शन मध्ये ते अधीर झाले आणि देवाने अग्निसाप पाठवून त्यांना मृत्यूचा दंड दिला. का? अधीर मनाच्या लोकांमध्ये देव काम करत नाही. देवाचा पुत्र या जगामध्ये आला, त्यांनी धीराने सोसलं. जो आनंद त्याच्या पुढे होता, ज्या वेळेला तो मी विचार करतो पित्याच्या उजवीकडे तो बसलेला आहे आणि ज्या कुणी एक पापी व्यक्ती ज्या वेळेला आपलं जीवन प्रभूला देतो, पश्चाताप करतो, देवाचा पुत्र आनंद करतो आणि म्हणतो की माझं बलिदान व्यर्थ गेलं नाही, हा पापी व्यक्ती देवाच्या राज्यात आला. Hallelujah, praise the Lord. आज मी तुम्हाला धीरा धीराचा जन्म कसा झालाय, धीर तुमच्यात कसा काम करू शकतो, हे सगळं पाहिले. परंतु काय होतं माहितीये का, धीर असतो पण मधीच आहे ना आमच्या जीवनामध्ये पुन्हा जेव्हा परीक्षा यायला लागतात, अडखळणं यायला लागतात, समस्या यायला लागतात, आर्थिक समस्या, पारिवारिक समस्या, वैयक्तिक समस्या, सामाजिक समस्या या यायला लागतात ना, तर कुठंतरी आमचा धीर हा कमजोर व्हायला लागतो. आणि कमजोर व्हायला लागल्यावरती मूल ज्यावेळेस आम्ही डॉक्टरकडे नेतो तर डॉक्टर काय देतो? टॉनिक. काय लिहून देतो? तर आज मी तुमच्या धीराला टॉनिक का कस कुठलं वापरायचं? तुमचं धीर तुम्हाला असं वाटतंय की आता माझा धीर कमजोर होत चाललाय, माझ्या धीराला व्हायब्रेशन यायला लागलेलं आहे, माझं धीर आता कुठेतरी कोम्यामध्ये जाणार आहे, तर त्याला कोम्यात जायच्या पहिले टॉनिक काय द्यायचं? तर त्या टॉनिककडं मी तुम्हाला घेऊन जातो. तर जाऊया आपण इब्रीकरास पत्र याचा सहावा अध्याय आणि वचन चौदा आणि पंधरा. ही कुणाविषयी गोष्ट चालू आहे माहितीये का? आमच्या विश्वासाचा बाप अब्रामाविषयी सांगण्यात येत आहे. आणि अब्रामाला देवाने ज्या वेळेला देव त्याच्याशी बोलू लागला तर त्याला काय बोलला होता माहितीये का? मी तुला आशीर्वाद बनवीन. काय म्हटलं होता? आशीर्वाद बनवीन. पण मध्यंतराच्या काळामध्ये येऊन परमेश्वर त्याला पुन्हा बोलतोय की मी तुला आशीर्वाद देईनच. च लागलाय हा, च सोडू नका. मी तुला आशीर्वाद देईनच देईन, मी तुला बहुगुणित करीनच करीन. हालेलुया. हे काय आहे? ही भविष्यवाणी नाहीये, हे अभिवचन आहे. This is not prophecy, this is a promise. हे अभिवचन आहे. आणि या अभिवचनाला घेऊन अब्राम जसा आपल्या ठिकाणातून निघाला, जेव्हा जेव्हा पण त्याला असं वाटायचं की त्याचा धीर कमजोर व्हायला लागला की अभिवचनाचं टॉनिक तो आपल्या धीराला पाजायचा. समजते? Promise, not prophecy. Prophecy will change but promise never change. कुणी केलेली भविष्यवाणी बदलू शकते. आम्ही तर पाहिले कितीतरी भविष्यवाण्या बदलल्या. मुलगा होईल, मुलगा होईल, मुलगा होईल, झाली मुलगी. Hallelujah, praise the Lord. म्हणून भविष्यवाणी बदलू शकते, पण तुमच्या आणि माझ्या सनातन पित्याने जे अभिवचन बदललेलं आहे ते कुठला मायकालाल बदलू शकत नाही. अब्रामाला जे आशीर्वाद आहे, गलती तीन तेरा चौदा सांगतं की येशू तुमच्या माझ्यासाठी शापित झाला. या देवाचा उद्देश हा आहे की ख्रिस्त येशूमध्ये अब्रामाचे आशीर्वाद तुम्हाला आणि मला प्राप्त व्हावे. पण अब्रामाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अब्रामाचे जसं त्याचा धीर कमजोर व्हायचा, तो त्या धीराला अभिवचनाचं टॉनिक पाजायचा. अब्रामाने धीर धरला म्हणून त्याला अभिवचनानुसार लाभ झाला म्हणजे तुमच्या जीवनामध्ये धीर उत्पन्न होतो विश्वासाची पारख झाल्याने, संकटाचा अभिमान बाळगल्याने. ज्यावेळेस त्या धीराचा जन्म झाला ते धीर कदाचित एक वर्षाच्या बाळाप्रमाणे असेल, पण त्या बाळाला वाढवायचं कसं? तर त्या बाळाला वाढवण्यासाठी धीर म्हटलेल्या बाळाला रोज पवित्र शास्त्र हाती घेऊन देव माझ्याशी काय बोलतोय, परमेश्वर माझ्याशी काय बोलू इच्छितोय, फक्त स्तोत्र तेवीस वाचण्यात जिंदगी घालवू नका. या अभिवचनाकडे या. परमेश्वरा मला उत्तर पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, मला उत्तर पाहिजे. मी कुणाकडे मार्गदर्शन घ्यायला जात नाही. मी माझा दरवाजा बंद करतो, मी पवित्र शास्त्र उघडतो, माझ्याशी बोल. आता देव विशेष बोलणार नाही. तो म्हणतो सहासष्ट लव्ह लेटर ह्याच्यामध्ये लिहून ठेवलेले आहेत, जेवढं पाहिजे तेवढं ऐक. ज्यास तो त्या अभिवचनातून बोलतो, त्या अभिवचनातून माझ्याशी बोलायला लागतो. माझा कमकुवत झालेला धीर, माझा आजारी झालेला धीर, माझा कमजोर झालेला धीर, त्याला टॉनिक मिळतं अभिवचनाचं आणि तो पुन्हा ताजंतवानं होतो. हालेलुया. आज अभिवचन घेण्यासाठी तुम्हाला त्याच्याबरोबर वचनबद्ध होऊन त्याच्यासाठी वेळ काढावा लागल. मी देवामध्ये कसं वाढणार? माझा धीर आज कुठंतरी लटपटतोय, माझ्या धीराचं शरीर गुडघे लटपटायला लागले, त्याला टॉनिक देण्याची गरज आहे. त्याच्यासाठी फक्त ज्ञान नाही, तर तुम्हाला त्याच्या चरणाजवळ बसून या वचनातून, देवाच्या वचनाला थिओलॉजीमध्ये दोन शब्द आहेत. थिओलॉजी जे शिकवतात बायबल कॉलेजमध्ये, देवाच्या वचनाला दोन प्रकारे बोलतात. एक म्हणजे लोगोस, ज्याला म्हणतात लिखित वचन, रिटन वर्ड, आणि दुसरा शब्द आहे रेमा, ज्याला म्हणतात स्पीकिंग वर्ड, बोलणारा शब्द. तुम्ही वाचता नाही ना, बघा तुम्ही एखादा तुमच्या ओळखीचा व्यक्ती असेल, तुमचा अनुभव माहित नाही मला, व्हॉट्सअपवर जरी तुम्ही त्याचा मेसेज वाचता ना, तुमच्या कानात त्याचा आवाज येतो. त्याची तो ज्या पद्धतीने बोलतो तो व्यक्ती, तो अरे असं असं लिहिलं असेल त्याने, तो बोलतोय असं जाणवतं. जर एक मनुष्याचा अनुभव हा आहे, हे तर देवाचा शब्द आहे. याला मिटवण्यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले, हजारो वर्षापासून याला संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु तेवढंच मोठ्या प्रमाणात सगळ्या जगामध्ये पसरणारा जर कुठला शब्द असेल तर हा देवाचा जिवंत शब्द, जो जीवन देत नाही तर जीवनानंतर सार्वकालिक जीवन पण देतो. Hallelujah, praise the Lord. वास्तविक मला सांगायचंय तुम्हाला, जर तुम्ही उत्पत्तीच्या पंधरा अध्यायामध्ये गेला तर उत्पत्तीच्या पंधरा अध्यायामध्ये सुरुवातीलाच परमेश्वराने त्याला धीराचे शब्द पाठवले आणि ते शब्द बायबल सांगतं की देवाचं वचन अब्रामाच्या दर्शनात आलं. या गोष्टी घडल्यावर अब्रामाच्या दृष्टांतात परमेश्वराचं वचन त्याला प्राप्त झालं. दृष्टांतात काय आले माहितीये का? वचन. काही लोकांच्या दृष्टांतामध्ये मालपाणीच येतोय सध्या.
काय लोकांना दृष्टांतामध्ये एखाद्याचं जर लग्न व्हायचं असेल तर त्याला दृष्टांतामध्ये त्याचं पार्टनर, मला दृष्टांत दिला होता आणि ज्यावेळेस कोर्टाच्या पायरीवर दिसतात तेव्हा मी विचारतो कुठे गेला दृष्टांत. असे फसवेगिरीच्या गोष्टी आपला देव करत नाही. दृष्टांतामध्ये बायबल सांगतं की अब्रामाला देवाचं वचन प्राप्त झालं आणि त्याच्यामध्ये देव तीन गोष्टी बोलला. नंबर एक, भिवू नको, फिअर not. Number दोन, मी तुझी ढाल आहे. आणि नंबर तीन, मी तुला मोठे प्रतिफळ देईल. या तीन गोष्टी देवाला अब्रामाला सांगायची गरज का झाली? हे अभिवचनाप्रमाणे आलेलं वचन आहे. कारण त्याच्या आधी अब्राम एक युद्ध जिंकला. आपला जो पुतण्या होता लोट, त्याला त्या लोकांच्या कैदेतून सोडवलं आणि त्याच्याबरोबर मलकीसदेकाचा याजक म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं दर्शन प्राप्त झालं. जगातलं पहिलं प्रभू भोजन आणि जगातला पहिला दशांश या ठिकाणामध्ये पाहायला मिळतो. हे सगळं झाल्यानंतरही अब्राम कुठंतरी त्याचा धीर कमी होत चालला होता, म्हणजे तो निराशेकडे चालला असताना देवाचं वचन दृष्टांतात आलं आणि ते वचन म्हणतं, भिवू नको. का भिवू नको? मी तुझी ढाल आहे. का ढालची गरज आहे? मी तुला मोठं प्रतिफळ देईल. का देवालाही बोलायची गरज पडली? कारण अब्राम पक्क्या घरात राहत नव्हता, तंबूत राहत होता आणि आजूबाजूला त्याच्या कानावरती शब्द येत होते. मी मागे सांगितलं, तुमच्या कानावर काही पडू द्या, पण तुमच्या अंतःकरणात देवाचं वचन ठेवा. ते वचनच सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला सांभाळणार आहे. त्याच्या कानावरती काय आलं? पुढे घरी जाऊन वाचा. तो म्हणतोय की देवा, माझा जो सेवक आहे दिमिश्की एलिएझर जो आहे तोच आता माझा वारीस होणार. पण परमेश्वराने त्याला पहिले सांगितलं, भिवू नको, मी तुला वारीस देणार आहे. परमेश्वर त्याला पहिलेच बोलला, मी तुझी ढाल आहे. तू जरी किती वयस्कर झाला तर तुला सुरक्षा कवच मी आहे, तुला प्रतिफळ देणारा मी आहे. आणि हे वचन, ही अभिवचन घेऊन बायबल सांगतं की अब्रामाने धीर ठेवला आणि अभिवचनाप्रमाणे त्याला लाभ झाला. जर तुम्ही या धीराचं वचन राखताल तर मला सांगू द्या एक सुंदर गोष्ट, देवाचा सेवक पौल आपल्या शिष्याला लिहितो. दुसरे तिमोथी याचा दुसरा अध्याय आणि वचन अकरा आणि बारा. हे वचन विश्वसनीय आहे की जर आपण त्याच्याबरोबर मेलो, म्हणजे शारीरिक मरण नाही हा, आपल्या जीवनातल्या सर्व अयोग्य आणि चुकीच्या गोष्टींचा त्याग करणं म्हणजे जुन्या जीवनाला मरणं. बाप्तिस्मा आम्हाला तेच शिकवतो. बाप्तिस्मा म्हणजे जुन्या जीवनाचा अंत आणि नव्या जीवनाची सुरुवात. तर त्याच्याबरोबर जर जुन्या जीवनाला मरत नाही तर नवीन जीवन घेऊन त्याच्याबरोबर पुनरुत्थानाच्या सामर्थ्याने जिवंतही राहू. जर आपण धीराने सोसतो तर त्याच्याबरोबर राज्यही करू. Hallelujah, praise the Lord. तुम्ही राज्य तेव्हाच करताल ज्यावेळेला तुम्ही सोसणार.
कदाचित म्हणून नाही सोसवत हो, नाही सहन होत, हे दुखणं सहन नाही होत, हे लोक सहन नाही होत, हे शब्द सहन नाही होत, ही परिस्थिती सहन नाही होत. पण आज या दोन तिमथी दोन बाराला आपल्या अंतःकरणामध्ये आणून ठेवा. आणि आज हे नव्या कराराचं अभिवचन पौलाच्या द्वारे आमच्याकडे आले. तो म्हणतोय, माझ्या मुला, माझ्या मुली, जर तू धीराने सोसतो तर तू राज्यही करतो. आम्हाला आमचा देव राज्य देतो. आणि ते राज्य कोणते माहितीये का? दुष्ट शक्तीवरती, सर्व गोष्टीवरती अधिकार तो आम्हाला देतो आणि आमचं जीवन सुस्थितीमध्ये आणतो. पण त्याच्यासाठी अट काय आहे? त्याच्यासाठी अट ही आहे, जर आपण धीराने सोसतो तर त्याच्याबरोबर राज्यही करतो. आज बरेच लोक गुलामी करत आहेत. एक गुलाम राज्य नाही करू शकत, एक वारिसदारच राज्य करू शकतो. आणि देवाने आम्हाला त्याचे पुत्र आणि कन्या होण्याचा अधिकार दिलेला आहे. आम्हाला त्याचे राजदूत बनवलेलं आहे. तो अधिकार कुणी काढून घेऊ शकत नाही. जिथं जाण्याचा अधिकार तुम्हालाच आहे. हालेलुया. कदाचित आज नाना प्रकारच्या परीक्षेतून तुम्ही जात असाल. माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, दुःख करू नका, आनंद माना. नाना प्रकारच्या संकटांचा सामना करावा लागतोय. संकटांना पाहून दुखी होऊ नका, निराश होऊ नका. देवाच्या मार्गात चाललाय ना, तर बायबल सांगतं संकटाचा अभिमान बाळगा, कारण संकटाने धीर आणि धीराने शील आणि शिलाने आशा. हे कुठल्या मुलीचं नाव सांगत नाही मी. संकटाने धीर, धीराने शील. शील म्हणजे काय? व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी. आमचं एक पर्सनॅलिटी बनती की हे धीराचे लोक आहेत आणि त्यांच्यामध्येच प्रभूची आशा जन्म घेते. आमच्या धीरासाठी महत्वाची गोष्ट आज आम्हाला समजलं पाहिजे की जर आम्ही अभिवचनाकडे पाहून जर जगतो तर अभिवचन मला टॉनिक देतं आणि आशा माझ्यामध्ये निरनिराळ्या क्षेत्रामध्ये मला जिथं जिथं मी निराश आहे त्या त्या क्षेत्रात. एक लास्ट वचन राहिलं माझं, रोम बारा बारा, रोम बारा बारा. आशेने हर्षित व्हा, संकटात धीर धरा आणि निरंतर प्रार्थना करा. जर तुम्हाला आजपासून निरंतर प्रार्थना करायची ना, तर कशाने हर्षित व्हा? काहीतरी मिळालं म्हणून नाही, आशेने हर्षित व्हा. आणि आशेने हर्षित कधी होताल? ज्यावेळेस अभिवचनाच्या द्वारे तुम्हाला आनंद मिळेल. हालेलुया. अभिवचन आणि आशा या दोन्ही गोष्टींचं टॉनिक माझ्या धीराला सत्व देतं आणि माझा कमकुवत धीर हा मजबूत होतो आणि धीर मजबूत झाला की धीराच्या द्वारे मला लाभ प्राप्त होतो. हालेलुया. कुणाचे गोड गोड शब्द तुम्हाला मजबूत करणार नाही. या शब्दांकडे वळा, त्याच्या चरणाजवळ बसा, बोला माझ्याशी, बोल प्रभू, तो निश्चित बोलल. माझ्या अनेक प्रश्नांची उत्तरं मला मनुष्याने दिलेली नाहीये, माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मला अभिवचनातून मिळालेली. माझ्या चुका मला देवाच्या वचनातून दाखवण्यात आली, कारण देवाच्या वचनाला आरसा म्हटलेला आहे, है ना.
काय सांगतो आरसा? माझं व्यक्तिमत्व, माझ्या चुका दाखवतं. या आरशाकडे या, आमची चूक पण आम्हाला दाखवल. या वचनाकडे या, तो आम्हाला उत्तेजितही करेल. या दिवसांमध्ये तुमच्यासाठी गरजेची गोष्ट हीच आहे, कारण बरेचसे लोक अधीर होत चाललेत. मी तुमच्यासाठी घोषणा करू इच्छितो, तुमच्या अडचणी, तुमचे क्लेश, तुमचे संकट हे पण संपत चाललेत. दोन हजार सव्वीस एक गौरवी वर्ष देव तुम्हाला देत आहे. दोन हजार सव्वीस तुम्हाला महिमेतून महिमेत घेऊन जात आहे. दोन हजार सव्वीस मध्ये जे डोळ्यांनी पाहिलं नाही, कानाने ऐकलं नाही, मनुष्याच्या विचारात आलं नाही, अशा अलौकिक आणि अद्भुत गोष्टी परमेश्वर तुमच्या जीवनात घडवेल. धीर सोडू नका, कारण तो म्हणतोय मी जगाला जिंकला आहे. ज्या जगातल्या सगळ्या गोष्टी आहेत माझा देव मला देतो. मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कोणत्याही अरिष्टास भेणार नाही, कारण तुझी आकडी व तुझी काठी मला धीर देते. कुठे ती आकडी काठी? इथे. त्याला वेळ द्या. ती आकडी मला योग्य मार्गावर घेऊन येते, ती काठी दुष्टाचं कपाळ मोक्ष फोडते. आमेन. Thank you Jesus.